नमस्कार. युकेमधून शनिवारी रात्री आलेली बातमी आहे, अ, खरंच खूप धक्कादायक आहे.
हो, ऐकलं मी. धावत्या ट्रेनमध्ये चाकू हल्ला झालाय म्हणे.
अगदी. डॉन्केस्टरहून लंडन किंग्स क्रॉसला जाणारी एल एन आर ट्रेन होती ती. प्रवाशांवर हल्ला झाला.
हो.
आपल्याकडे याबद्दल स्काय न्यूज आणि एका मराठी बातमी पोर्टलवर आधारित माहिती आहे.
अच्छा.
तर आज आपण जरा या घटनेचे तपशील, त्याचे काय परिणाम झाले आणि प्रतिक्रिया काय आहेत यावर एक नजर टाकूया.
नक्कीच. ही घटना एक नोव्हेंबर म्हणजे शनिवारी रात्री घडली. ट्रेन पीटरब्रो स्टेशन सोडल्यानंतर अ, काही वेळातच हे सगळं सुरू झालं.
आणि मग प्रवाशांनी अलाराम ओढला.
हो, सुदैवाने काहींनी प्रसंगावधान दाखवलं, आपत्कालीन अलार्म वाजवला, त्यामुळे ट्रेन हंटिंगडन स्टेशनवर थांबली.
बापरे, त्या क्षणी आतमध्ये काय परिस्थिती असेल म्हणजे?
विचार करा, दोन व्यक्तींनी अचानक चाकू हल्ला सुरू केला, प्रचंड गोंधळ उडाला असणार.
हो ना.
एका साक्षीदाराने सांगितलं की त्याच्याकडे सुरी आहे, पळा, अशी आरोळी ऐकली आणि मग मग काय विचारता, लोक जीव वाचवायला सैरावैरा पळत होती. काही जण टॉयलेटमध्ये लपले.
अरे देवा.
हंटिंगडनचे महापौर तर म्हणाले की हे एखाद्या हॉरर फिल्मसारखं दृश्य होतं. यावरूनच कल्पना येते.
कल्पना करणंही कठीण आहे खरं तर. अशावेळी पोलिसांचा प्रतिसाद कसा होता? कारण धावती ट्रेन म्हणजे.
आव्हानच होतं मोठं. पण ब्रिटिश ट्रान्सपोर्ट पोलिसांना रात्री सात वाजून बेचाळीस मिनिटांनी पहिला कॉल गेला.
आणि?
आणि फक्त आठ मिनिटात म्हणजे सात पन्नासपर्यंत ते हंटिंगडन स्टेशनवर हजर होते. त्यांनी ट्रेनमध्ये प्रवेश केला. म्हणजे प्रतिसाद खरंच खूप वेगवान होता.
आठ मिनिटं? कमाल आहे. पण ट्रेनमध्ये शिरल्यावर परिस्थिती नियंत्रणात आणणं सोपं नसेल नक्कीच.
अजिबात नाही. आत भीतीचं आणि गोंधळाचं वातावरण होतं. पोलिसांनी मग अ, ती टेझर गन वापरली.
अच्छा, विजेचा शॉक देणारी?
हो, त्याचा वापर करून दोन संशयितांना त्यांनी ताब्यात घेतलं आणि तिथे मोठा बंदोबस्त होता. सशस्त्र पोलीस, पॅरामेडिक्स, एअर रुग्णवाहिका सुद्धा बोलावली होती.
म्हणजे अगदी मोठी कारवाई झाली. आता हे जे हल्लेखोर आहेत किंवा संशयित म्हणा, त्यांच्याबद्दल आणि जखमींबद्दल काय कळलंय?
हो, तर दोघांना अटक केली आहे हत्येचा प्रयत्न केल्याच्या संशयावरून. एक आहे बत्तीस वर्षांचा कृष्णवर्णीय ब्रिटिश नागरिक.
आणि दुसरा?
दुसरा पस्तीस वर्षांचा कॅरिबियन वंशाचा ब्रिटिश नागरिक. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे दोघेही युकेमध्येच जन्मलेले आहेत.
अच्छा, म्हणजे बाहेरून आलेले वगैरे नाहीयेत.
नाही.
आणि जखमी किती झाले? त्यांची काय स्थिती आहे?
एकूण अकरा जणांना रुग्णालयात दाखल करावं लागलं चाकूच्या जखमांमुळे. रविवार सकाळपर्यंतची जी माहिती होती त्यानुसार दोघांची प्रकृती गंभीर होती.
अरे अरे.
हो, पण चार जणांना उपचार करून घरी सोडण्यात आलं होतं. बाकींवर उपचार सुरू होते.
इतका गंभीर हल्ला करायचा हेतू काय असेल यामागे? म्हणजे तपासात काही कळलंय का? दहशतवादी कनेक्शन वगैरे?
हाच मोठा प्रश्न आहे सध्या.
ब्रिटिश ट्रान्सपोर्ट पोलिसांनी हे स्पष्ट केलंय की सध्या तरी, म्हणजे आत्तापर्यंतच्या तपासात तरी दहशतवादी हेतू असल्याचे संकेत नाहीत.
अच्छा.
सुरुवातीला काउंटर टेररिझम पोलीस मदत करत होते तपासात, पण आता मुख्य लक्ष हल्ल्यामागचा हेतू शोधण्यावर आहे.
हं. म्हणजे दहशतवादी हल्ला नाही हे त्यांनी स्पष्ट केले.
हो, सध्या तरी तसं म्हटलंय.
अशा मोठ्या घटनेनंतर साहजिकच देशभर प्रतिक्रिया उमटल्या असतील. राजकीय नेते काय म्हणाले?
हो, नक्कीच. राजा आणि राणी यांनी याला अतिशय धक्कादायक आणि भयंकर हल्ला म्हटला आहे. पंतप्रधान कियर स्टार्मर यांनीही भयानक घटना आणि अत्यंत चिंताजनक असल्याचं म्हटलंय.
हं.
गृहमंत्री शबाना महमूद यांनीही हल्ल्याचा निषेध केला आणि रेल्वे कर्मचारी आणि प्रवाशांनी दाखवलेल्या धैर्याचं कौतुक केलं.
हं. संरक्षण सचिव जॉन हिली यांचे काहीतरी स्टेटमेंट होतं ना? ते त्याच मार्गावर होते म्हणे काही वेळापूर्वी.
स्थानिक खासदार आहेत बेन ओबेसे जेक्टी, त्यांनी पोलिसांच्या प्रतिसादाचं कौतुक केलं आणि लोकांना अफवा न पसरवण्याचं आवाहन केले.
आणि रेल्वे युनियनचं काय म्हणणं आहे?
आर एम टी युनियनने पण तीव्र धक्का व्यक्त केला या घटनेबद्दल.
युकेमध्ये सध्या दहशतवादी हल्ल्याच्या धोक्याची पातळी सबस्टॅन्शियल आहे, म्हणजे हल्ला होण्याची शक्यता आहे. या घटनेने ती पातळी बदलली आहे का?
नाही, संरक्षण सचिवांनी स्पष्ट केलंय की पातळी तीच आहे, म्हणजे सबस्टॅन्शियल, त्यात बदल केलेला नाही. हे पोलिसांच्या प्राथमिक निष्कर्षाला धरूनच आहे की हा दहशतवादी हल्ला नाही.
म्हणजे एकूणच याचे पडसाद काय आहेत असं दिसतंय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रवाशांमध्ये एक भीती आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. सार्वजनिक वाहतुकीवर परिणाम होतो अशा घटनांचा आणि अर्थातच रविवारच्या रेल्वे सेवेवरही परिणाम झाला.
तर थोडक्यात सांगायचं तर युकेमध्ये धावत्या ट्रेनमध्ये गंभीर चाकू हल्ला झाला, अनेक जण जखमी झाले, दोन संशयित अटकेत आहेत, दहशतवादी संबंध सध्या तरी नाकारलाय, पण नेमका हेतू काय होता याचा तपास सुरू आहे.
बरोबर. आणि ही घटना आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावते. सार्वजनिक ठिकाणी म्हणजे रेल्वे, बसमधनं प्रवास करताना अशा हिंसक घटना वाढतायत का? आणि जर वाढत असतील तर लोकांच्या मनातली सुरक्षिततेची भावना आणि प्रशासनावरील विश्वास यावर याचा काय परिणाम होतो? हा खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.